हाय, हॅलो, नमस्कार. आपण पारू मालिका 28 एप्रिल भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. तर काल म्हणजे आपण 27 एप्रिलच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की पारूला शुद्ध आलेली नसते. तर चला मग पाहूया आज काय झालं आहे ते. दामिनी इकडे दिशाला ऐकवतच असते की पारू आता आपल्याला वरचढ होत चालली आहे, तुला कळतंय का दिशा? आणि पारू तुझं काहीही ऐकत नाही किंवा पारू तुला वरचढ होत चालली आहे हे तुला कळत नाही. तुला आठवतं आहे का गं तो पहिला दिवस तू इथे आली होती आणि तुझा कसा अपमान केला होता? मग दिशाला आठवते की तिने तिचं नाव, गाव वगैरे सांगितलं होतं आणि हात पकडलेला असतो. तर बघ मग काय करायचं ते. तिने दिशाला अजून काही थोडंसं भरवून देते आणि मग दिशा तिथे जरा शांतच आणि विचार करताना दिसत असते. दामिनी म्हणते इकडे, बोलले बाई एकदाचंच, खूप दिवस मनात होतं माझ्या, मी एकदाचंच बोलून टाकलं, टिट फॉर टॅट मी लक्षात ठेवूनच बोलत असते असं म्हणते. आणि इकडे मग नेक्स्ट डेला सकाळ होते आणि अहिल्यादेवी देवीकडे जाते आणि देवीला म्हणते की मी आत्तापर्यंत तुम्ही काही मला जे काही दिलेलं आहे ते भरभरून दिलेलं आहे, पण मी आज माझ्यासाठी नाही मागणार, मी आज पारूसाठी मागणार आहे, जिने माझा जीव वाचवला तिच्यासाठी. तिला सुखरूप घरी येऊ दे, तिचं जीवन सुख समाधानाने भरू दे, आज मी तिच्यासाठी तुझ्यासमोर मी साकडं घालत आहे असं म्हणते आणि खाली बसून देवाला पाणी वाहत असते. इकडे आदित्य हॉस्पिटलमध्येच असतो आणि मग दिशा नेक्स्ट डेला तिकडे जाते. हॉस्पिटलला गेल्यानंतर तिचा तो प्लॅन झालेला असतो की तिला मारायचं म्हणून, आणि तो करण्यासाठी ती गणूला आणि मारुती मामाला म्हणते की तुम्ही जा ना, जेवण वगैरे करून या, तुम्ही काहीही खाल्लेलं नाही आहे ना, तर पैसे देऊ का मारुतीला म्हणते. तर मारुती म्हणतो नको. मग ते मारुती वगैरे त्यांना खूप कन्व्हिन्स करते. मग ते दोघेजणही तिथून जातात. मग आदित्यलाही फोन येतो, मग आदित्यही तिथून निघून जातो. ते गेलेला पाहून मग दिशा एकटीच असते पारूजवळ आणि मग तिला म्हणते की तुला किर्लोस्कर ग्रुपची हेडनी ब्लड डोनेट केलं आणि किर्लोस्कर ग्रुपचा CEO तुला तुझ्याभोवती असा असा फिरतोय, तुझ्यासाठी एवढं करतोय आणि तू म्हणजे मोलकरीण नाही त्या घरची, तुझ्यासाठी एवढं करतायत, तू ना जाम डोक्यात जातीये माझ्या असं म्हणते आणि तुला तर मी आता वाचूच देणार नाही असं म्हणते आणि तिचा मास्क काढते. मास्क काढल्यानंतर ते एक दोन वेळा श्वास असा जोरजोरात घेते आणि ती शुद्धीवर येते आणि तेवढ्यात मग ती आदित्य तिथे आलेला असतो. आदित्य बघतो की पारू शुद्धीवर आलेली आहे. दिशा म्हणते मी डॉक्टरांना बोलवून आणते. मग डॉक्टर येतात आणि म्हणतात की मिरॅकल मिरॅकल, खूपच लवकर हिला जाग आली आहे म्हणून. आणि मग सगळेच पळत येतात, मग तिला सगळेच बघतात.
मग पारू ही जागी झालेली असते. मग गणूला जवळ घेते आणि मग गणूला बोलते थोडंसं आणि आदित्यला म्हणते की आदित्य सर, तुम्ही म्हणलाच होतात ना की मला वाचवणार आणि ते तुम्ही शब्द तुमचा पूर्ण केला म्हणून. मग मारुती म्हणतो की आदित्य सर, ते दिवस रात्री आहेत, तर तुम्ही जाऊन आराम करा. मग सावित्रा म्हणते की मारुती मामा, तुम्हीही जा आणि गणूलाही घेऊन जा, तर मी इथे बघते मी पारूला. तर मग गणू म्हणतो नाही नाही, मला तायडीपाशीच थांबायचं आहे. मग ते तायडीपाशीच थांबतो आणि मग बाकी सगळे गेलेले असतात. तीस एपिसोडचा शेवट होतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.